आलोय आपण किचनमध्ये आणि आता चिकन मस्त मॅरिनेशन करत ठेवलेला, हे बघा माझ्या हातात आहे. आणि इकडे आता मस्त परतवून घेऊया. इकडे तेल पण आपला रेडी आहे, फ्राय पॅन. आपल्याला लाटणी लागणार आहे आता. बघू शकता अशा प्रकारे करावं लागतं. सगळ्यांनी आता आपापल्या जागा पकडल्यात, <laughs> रोजच्या जागेवरती बसलो जिकडे आम्ही रेग्युलर बसलेलो असतो. पप्पांनी पप्पांची दिव्या, इकडे बाबू आणि मिलिंद. सो या मंडळी, सगळ्यात पहिला तुम्हाला कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी आजचा व्लॉग सुद्धा इंटरेस्टिंग होणार आहे मस्त. सो आत्याचा मुलगा आलेला आहे आणि आज काहीतरी वेगळाच बनवणार आहे. तर तुम्ही थंबनेल आणि टायटल बघितलात तर आम्ही ते खाल्लेला नाही आतापर्यंत. सो तो बनवणार आहे टाकोज आणि कशा प्रकारे टाकोज आमच्यासाठी एकदम नवीन आहेत आणि कशा प्रकारे बनवतोय ते पण बघूया. आणि मोठी गोष्ट त्याची टेस्ट कशी असणार आहे ते पण आज कळणार आहे. सो जाऊया वरच्या घरी आणि बघूया कशा प्रकारे टाकोज आज बनवतोय आपण. Let's go, चला वरच्या घरी तर आपण आलोय आणि हा आहे माझ्या आत्याचा मुलगा. तर याचं नाव आहे मिलिंद. तर मिलिंद, काय बनवतो आपण आज?
Chicken tacos.
तर आपण टाकोज बनवतोय. तर आपल्याला काय माहिती नाही टाकोज कसे बनणार आहेत आणि कसे असतात, तर आज तो बनवणार आहे, त्याला माहिती आहे. तर पहिली गोष्ट तर इकडे आहे चिकन आणि त्याच्यानंतर आता इकडे काय काय मिलिंद या
Cumin powder, red chilli powder, salt, turmeric, Pep peri peri masala, garlic, lemon juice आणि कर्ड,
इकडे दही आहे, इकडे लिंबूचा रस आहे, त्याच्यानंतर लसूण, हळद, मीठ, रेड चिली पावडर, आपला लाल मसाला आणि जिरा पावडर आणि या साईडला चिकन.
जिरा पावडर.
सो आता याला मॅरिनेशन करायचं आहे चिकनला. सगळे इन्ग्रेडियंट आपले टाकून झालेले आहेत आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रेसिपी म्हणजे प्रॉपर रेसिपी नाही बनवत आहेत, आज जे आमच्या घरी बनते ते तुम्हाला मी दाखवतोय. बाकी बघून जर तुम्हाला कळलंच असेल काय काय आम्ही टाकलंय. सो तुम्हाला जर बनवायचं असेल तुम्ही अशा प्रकारे बनवू शकताय.
अशा प्रकारे आपला मॅरिनेशन तर झालेला आहे आणि याला आता एक दहा पंधरा मिनटं झाकून ठेवायचं थोडे वेळ, म्हणजे मॅरिनेशन व्यवस्थित मुरेल त्याच्या आतमध्ये. सो हे ठेवून देऊया आणि पुढच्या प्रोसेसला जाऊया. मॅरिनेशनसाठी तर ठेवलेलं आहे आणि आता आम्ही बनवणार आहोत टाकोसचा बेस आणि त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला, माझ्या आता तिकडे कॉर्नफ्लॉवर आहे आणि इकडे मैदा आहे. सो बनवायला चालू करूया. आता ॲड करूया कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवरचा प्रमाण कमी ठेवायचा, कशासाठी तर कडकपणासाठी, क्रिस्पी होण्यासाठी कॉर्नफ्लॉवर वापरतात.
ऑइल.
त्याच्यानंतर ऑइल, आता त्याच्यामध्ये ॲड करतोय हळद. आम्ही हाताचाच वापर करतोय, म्हणजे कसं हाताने अंदाज तेवढा व्यवस्थित येतो चमच्यापेक्षा. आणि त्याच्यानंतर पाणी, पाणी तुम्हाला लागेल तसं वापरायचा. आणि आता मळून घ्यायचं व्यवस्थित. अशा प्रकारे आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि चार गोळे करून घेतलेत आम्ही. एकदम जास्त पण बनवायचं नाही, तर याच्यापासून बरेच बेस बनतील. आता बघूया, इकडे पळपाट लाटणी पण आहे. मिलिंद मागच्या वेळी पण बोलत होता बनवूया म्हणून, पण तेव्हा साहित्य अवेलेबल नव्हता त्याच्यामुळे. सो आताच्या टाइमला आला तर म्हटलं बनवूनच बघूया. मागच्या वेळी बोलत होता तो कशा प्रकारे बनतंय. सो अशा प्रकारे बेस बनवून घ्यायचे आहेत. एक तर झाला. सो डब्याला कडा नाही आहे व्यवस्थित धारेची, त्याच्यामुळे ते पटकन निघत नाही. पण एवढा शेप चांगला आहे, डबा प्रॉपर आहे, म्हणजे एवढा मापच पाहिजे आम्हाला त्याच्यामुळे. ओके, सेकंड बेस बनलाय आपला. सो अशा प्रकारे पटपट बाकीचे पण बनवून घेऊया. आता आलोय आपण किचनमध्ये आणि आता चिकन मस्त मॅरिनेशन करत ठेवलेला, हे बघा माझ्या हातात आहे. आणि इकडे आता मस्त परतवून घेऊया. इकडे तेल पण आपला रेडी आहे, फ्राय पॅन.
चिकन पण आपला रेडी झालेला आहे आणि आता मगाशी जे आपण बेस लाटून घेतले तुम्ही बघू शकताय, ते आता आम्ही इकडे तेलामध्ये फ्राय करणार आहोत. आणि कशा प्रकारे आता त्याला शेप वगैरे देतोय तुम्हाला कळेल. आमच्याकडे एक टोंग आहे मस्त चिमटा. सो आपल्याला लाटणी लागणार आहे आता. बघू शकता अशा प्रकारे करावं लागतं त्याला शेप द्यायचे असतील तर. अशा प्रकारे आपला एक तर रेडी झालेला आहे, बघू शकताय. सो म्हणून लाटणी पाहिजे. आणि हे आता बाकीचे पण अशा प्रकारे रेडी करून घेऊया. हा याच्यामध्ये ठेवून देऊया प्लेटमध्ये असा. बघू शकताय मस्त शेप एकदम प्रॉपर आलाय व्यवस्थित. तर बऱ्याच वेळानंतर अशा प्रकारे आपला बेस पण रेडी झालेला आहे, बघू शकताय एकदम परफेक्ट, एकदम मस्त. पहिल्यांदाच ट्राय केलाय आम्ही, पण एकदम मस्त झालाय. तर आता पुढे जाऊया पुढच्या प्रोसिजरला. सगळा घेऊन आलोय आपण बाहेर आणि आता कसा करायचा, काय करायचं मिलिंद?
पहिल्यांदा चिकन स्टोप करायचं आतमध्ये.
असं बस.
टाका थोडासा, बस झालं.
आता ह्या टाकायचा
आणि इकडे असा काकडी वगैरे, काकडी टोमॅटो कांदा अशी कोशिंबीर बनवून आम्ही सलाड तयार केलेला.
सलाड असा. आता
बस तेवढाच.
खायचा.
सो पहिले तर मंडई ना हे सर्व आहेत ते भरून घेऊया व्यवस्थित. सो एकदम सिम्पल आहे, बघू शकताय. आता दिसायला पण किती जबरदस्त दिसतोय बघा, एकदम भारी.
एक नवीन रेसिपी समजली.
आणि चिकन जर तुम्ही, आम्ही पहिल्यांदा बनवलंय त्याच्यामुळे चिकन एकदम जास्त हे नाही केलं, कसे बन बनतील काय एवढा अंदाज नव्हता आम्हाला.
पहिली गोष्ट हो शेफ हा.
हां पहिली गोष्ट तर हा कुक आहे मिलिंद.
कुक हा, मोठ्या चांगल्या हॉटेलमध्ये आहे.
हॉटेलमध्ये कसं सगळं सामान अवेलेबल असतं ना, त्याच्यामुळे काय टेन्शन नसतं बनवताना. घराकडे प्रत्येक गोष्ट अवेलेबल मिळणार नाही. आता बराच सामान आमका मिळाक नाही, पण तरी पण आम्ही बनवलो.
दिसता तर एकच नंबर.
कारण त्यांचा कसं एकदम परफेक्ट असता.
येस, सो हे स्टफ करून घेऊया अशा प्रकारे सगळे.
असले दिसतात.
दिसायला तर एवढे जबरदस्त दिसत आहेत ना, एकच नंबर. आईने एकदम व्यवस्थित स्टफ केलेला आहे आणि तुम्हाला आता फायनल रिझल्ट दाखवतो.
बघा.
तुम्ही बघू शकताय एकदम जबरदस्त, अगदी रेस्टॉरंटमध्ये हॉटेलमध्ये मिळतो तसं. आम्हाला तर तसंच वाटतंय, कारण आम्ही तिकडे जाऊन टेस्ट केलेलं नाही आतापर्यंत. सो अशा प्रकारे बनलेला आहे एकदम मस्त. आणि आता टेस्ट करून बघायचं आहे चिकन टाकोज.
काय काय ता टाकोच
काय
tacos.
Tacos, chicken tacos.
<laughs>
So taste करून बघूया आता कशा प्रकारे लागतात आपल्याला.
हे कशी कसं दिसतं सांगा, आमच्या भाच्याची रेसिपी आहे.
हां, त्याला माहिती आहे, त्याने आम्हाला दाखवलं आहे आणि आम्ही त्याच्यामुळे आता हे टेस्ट करणार आहोत वेगळा काहीतरी.
कारण तो हॉटेलात परफेक्ट बनवतात आहे, आपल्याकडे तितक्या सामान नाही.
हां, सो टेस्ट करून बघूया कशा प्रकारे लागते बघूया. सगळ्यांनी आता आपापल्या जागा पकडल्यात. <laughs> रोजच्या जागेवरती बसलो जिकडे आम्ही रेग्युलर बसलेलो असतो. पप्पांनी पप्पांची, दिव्या इकडे, बाबू आणि मिलिंद. सो या मंडळी, सगळ्यात पहिला तुम्हाला घेऊ मग प्लेटच दी, आपल्याकडनं पडता लांब माहिती.
घे, हेच आहे.
अरे
सो मंडळी, पहिली गोष्ट तर तुम्ही हा करा, या
या. उजव्या हातान देऊया.
उजव्या हाताने देतो पप्पा, यावा खाऊन बाई.
या.
चालूच केलं नाही.
भारी जा, जबरदस्त,
हा लयच खुश झालं होती या, भारी जमाना सांगतो होती.
एकदम शंभर पैकी शंभर मार्क.
शंभर पैकी शंभर मार्क मिलिंद.
हम्म, होय.
मस्त जबरदस्त.
आता परत कधी येतलो त्याका,
दिव्या,
त्याका परत कधी येतलो विचारतोय.
पुढच्या टायमाक नेक्स्ट रेसिपी तुम्ही कमेंट करून सांगा कुठची बघूची आहे तुमका. पास्ता वगैरे पण एकदम मिलिंद परफेक्ट बनवता, कॉन्टिनेंटल फूड, त्याच्याबद्दल पण माहिती आहे का, एकदम जबरदस्त.
एक नंबर रेसिपी.
एक नंबर. तर मी खाऊक नाही, सो यावा खाऊक.
आणि तुम्ही घरात बनवून बघा, मस्त.
मस्त, एकदम सिंपल, मस्त मैद्यापासून बनवलं. तर अशा प्रकारे झाले आजचे आपले चिकन टाकोस आणि टेस्ट तर एक नंबरच होती. सो आम्हाला एकदम प्रॉपर काय मला तर कळत नव्हता, कारण मी तर पहिल्यांदाच बघितलाय. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर आता जातो मस्त ब्लॉग एडिट करायला. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.